नमस्कार मंडळी, मी सूरज खरटमल, Ratna Marathi Mediaवर तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आणि पुन्हा एकदा किशोर सरांचं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत. खरं तर पुन्हा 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 या वर्षभरात चौथी का पाचवी मुलाखत आहे तुमची जवळपास Ratna Marathi Mediaवरती. याचाच अर्थ तुमचं सातत्य हे दिसतं या आपल्या कलाक्षेत्रातलं. आणि दावखर सरांचं सुद्धा हार्दिक स्वागत Ratna Marathi Mediaवरती पहिल्यांदाच. आणि आता सध्या आपल्या थिएटर्समध्ये असतील किंवा एकंदरीत सोशल मीडियावरती गोंधळ या सिनेमाचं एक वेगळं वलय आपण पाहतोय आणि ते वलय ज्या पद्धतीने प्रेक्षकांवरती भुरळ पाडतं ते फार आकर्षक आहे आणि अनेक प्रेक्षक संमिश्र त्याच्यावरती अभिप्राय देत आहेत, तुमच्यापर्यंत ते पोचलेलेच असतील. सो त्या गोंधळ या सिनेमाच्या संदर्भात आज आपण बोलणार आहोत आणि तुम्ही दोघे सुद्धा माझ्यासोबत आहात. गोंधळ साधारण ह्याचा पाया कुठे रचला गेला, इथून आपण सुरुवात करू.
गोंधळ चित्रपटाचा पाया म्हणजे फिल्म मेकिंग पॅशन हे तर 7-8 वर्षापूर्वी समजायला लागलं होतं आणि इंटरनॅशनली आपल्या भारतीय सिनेमांची इमेज जी आहे ती थोडीशी वेगळ्या प्रकारे असल्याची जाणवली ज्यावेळेस मी शॉर्ट फिल्म घेऊन गेलो होतो इंटरनॅशनली. सो त्यावेळेस म्हटलं, अरे आपल्याकडे कल्चर आहे, रिच कल्चर आहे, आपण हे कल्चर आपण जगासमोर तर निश्चित मांडू शकतो आणि त्या ताकदीने मांडायला पाहिजे. त्यासाठी प्रॉपर असं प्रिपरेशन केलं. 3-4 वर्ष घेतले. बाकीचे आपण काही कमिटमेंट्स होता त्यातून बाहेर निघालो. त्याच्यानंतर याचा रिसर्चला स्टार्ट केली. रिसर्च करता करता बऱ्याचशे गोंधळ अटेंड केले, बऱ्याचशा कलाकारांचे परफॉर्मन्स आत्मसात केले आणि मग ते जे म्हणतात ना ते अचानक म्हणजे ते आपोआप सर्व घडायला लागलं की आता हे बेस्ट आहे, हे बेटर आहे, हे रॉ आहे, हे आहे. त्यामुळे पहिल्या डे वन पासून काय दाखवायचं हे माहिती होतं. आणि याच्या आधी मी उतावळी होऊन पहिली फिल्म केलेली नाहीये. आधी 3-4 शॉर्ट फिल्म केल्या. ही पण फिल्म हो, अज्ञात आहे, अंतर 19 आहे, अजान वृक्ष आहे.
हो, तुमची अज्ञात नावाची शॉर्ट फिल्म.
अजान वृक्ष मी गोंधळच्या 6 महिन्याआधी गोंधळला फ्लोअरवर जायला काय करायला नाही पाहिजे हे समजण्यासाठी आम्ही अजान वृक्ष सुद्धा केली होती.
ओके.
सो सर्व प्रिपरेशन केलं प्रॉपरली. लिखाणाला वेळ घेतला. लिखाण वेळ केल्यानंतर तो ड्राफ्ट 60-60 वेळा, 70 वेळा साधारणपणे मी लोकांना पिच केलेला आहे. ते पिच करता करता, कारण आमच्या स्क्रीन प्ले मध्ये शिकवलंच जातं की तुम्ही एक ड्राफ्ट घेतला ना की तुम्ही पहिला ड्राफ्ट 2 पानाचा लिहा, नंतर त्याला 4 पेजेस करा, नंतर 50 पेजेस करा, नंतर मग हळूहळू ते लोकांना ऐकवा, लोकांना ऐकल्यानंतर मग तुम्हाला गोष्टी कळत जातात त्या. आणि मी सुद्धा रॉबर्ट मॅकी यांचं स्टोरी जे नॉवेल आहे ते गो थ्रू केले. त्यामध्ये जे काही त्यांनी एक्सरसाइज सांगितले होते त्या सर्व ही सर्व फिल्म मेकिंगची प्रोसेस आहे.
फिल्म मेकिंग प्रोसेस आहे ती साधारण.
याच्यामधून सर्व गेलो आणि मग गोंधळाची पूर्ण प्रिपरेशन प्रॉपरली तयार झालं. मग त्यानंतर HOD झाले. मग किशोर सरांसारख्या ऍक्टर्सला अप्रोच झालो. He like the script. ज्यावेळेस ती स्क्रिप्ट त्यांना आवडली तेव्हा आपल्याला समजते स्क्रिप्ट कुठे आहे. बाकीच्या लोकांना पण आपण स्क्रिप्ट पिच करायला सुरुवात केली. सो अमेझिंग होतं सर्व. सर्वांनी फार एक्साइटमेंट आहे, सर्व एक्साइट आहेत फिल्म रिलीज होण्यासाठी, कारण काय घडलंय सर्व त्या चित्रपटाचा जे भाग आहे, जे चित्रपटाबरोबर जोडलेले आहे त्यांनाच माहिती आहे, त्याच्या बाहेरच्या लोकांना माहिती नाहीये. सो त्याच्यामुळे आम्ही एक्साइटेड आहोत. 14 तारखेनंतर जे बघून येतील ना, ते त्यांच्या मित्रांना दाखवण्यासाठी ते सुद्धा तेवढेच एक्साइट असतील.
डेफिनेटली. आणि आपण त्या गोष्टीसाठी आज भेटलो की या एकंदरीत प्रोसेसमध्ये मागे काय काय घडलेलं आहे. <laughs> सर, तुमच्याकडे येतो. साधारण सिनेमाने तुमची निवड केली की तुम्ही सिनेमाला निवडलात?
<laughs> नाही नाही नाही, माझी निवड दिग्दर्शकाने केलेली आहे आणि दिग्दर्शकाने जेव्हा एखाद्या ऍक्टरची निवड करतो तेव्हा ती सार्थ ठरवणं हे त्याचं कर्तव्य असतं असं मला वाटतं. यांनी जेव्हा गोष्ट मला ऐकवली तर मला असं वाटतं की एखादी गोष्ट, एखादी कादंबरी, एखादा सिनेमा, एखादी व्यक्ती पहिल्या भेटीतच तुम्हाला क्लिक झाली की काहीतरी गंमत होते. तर ही गोष्टच मला पहिल्या क्लिकमध्ये आवडली आणि नंतर मग त्यांनी स्क्रिप्ट दिली. मी घरी गेलो, 4-5 दिवस मी माझं काम केलं आणि मी माझ्या पद्धतीने सगळं केलेलं काम डिटेलमध्ये तुमच्याकडे घेऊन आलो, त्यांना वाचून दाखवलं की हे असं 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 वाटतं. आणि तेव्हा ते मला म्हणाले, अरे बापरे, माझ्यापेक्षा जास्त काम तुम्ही 3-4 दिवसामध्ये एवढं केलेलं आहे.
कॉन्ट्रॅक्ट साईन व्हायच्या आधी?
कॉन्ट्रॅक्ट साईन व्हायच्या आधी. म्हणजे
अरे बापरे.
मी विचार नव्हता केला की मला जर नाही घेतलं तर हे सगळं उगाच कशाला करायचं, असं नाही. मी जेव्हा कुठल्याही चित्रपटामध्ये किंवा नाटकामध्ये काम करत असतो तेव्हा फक्त माझं एकट्याचं काम चांगलं होऊन ती कलाकृती चांगली होणार नसते. जोपर्यंत समोरच्याचं काम चांगलं होत नाही तोपर्यंत माझं काम चांगलं होणार नाही. या भावनेतून मी त्या स्क्रिप्टवर काम केलं होतं आणि ते माझा जो तो जो तो तो जो ते जे पॅशन होतं, ते जे काम करणं होतं, आपला तसा काही फिक्स झालेलं नसताना एवढी मेहनत त्यांनी केली, हे बहुतेक संतोषजींना भावलं असावं. आणि मग त्यांनी कन्फर्म केलं की या भूमिकेमध्ये किशोरच पाहिजे, किशोर कदमच पाहिजे. अशा प्रकारे ही भूमिका मला मिळाली असं मला म्हणायला हरकत नाही.
निश्चितच. मी मगाशी असा उल्लेख केला की तुमचं कामाचं सातत्य म्हणजे साधारण आपण वर्षभरात इतक्यांदा मुलाखती केल्यात मी तुमच्या. हे किती चांगली गोष्ट आहे पहा ना की किशोर कदम ज्या ज्या कलाकृतींमध्ये आहेत ती ती कलाकृती चांगलीच आहे आणि चांगल्याच गोष्टी तुमच्याकडे येतात. याचा अर्थ मराठीमध्ये काहीतरी चांगलं घडतंय आणि त्यात तुमचं सातत्य आहे. सो किती भाग्यवंत समजता याबद्दल तुम्ही स्वतः?
मी आता जवळजवळ 6-7 इंटरव्ह्यू मध्ये म्हटलं की मी स्वतःला खूप भाग्यवान नट समजतो, कारण श्याम बेनेगल, गोविंद निहलानी पासून, अमोल पालेकर पासून, सुधीर मिश्रा पासून, नीरज पांडे पासून, राजीव राजीव पाटील पासून, रवी जाधव पासून, विजू मानू पासून, नागराज मंजुळे पर्यंत आणि आता संतोष डावकर पर्यंत यांना मी काहीतरी वेगळं करू शकेन ही हा विश्वास वाटतो. आणि एक काम तुम्ही चांगलं करता, आमचे दुबेजी नेहमी म्हणायचे की तुम एक काम की रोटी अगले कुछ साल खाते हो और बाद में कुछ ऐसा आता है उसकी रोटी अगले साल खाते हो और तुम्हारा काम चलता रहता है. तो एक काम से दुसरी रोटी, दुसरे काम से तिसरी रोटी, असं करत करत या रोटीपर्यंत मी पोहोचलोय असं मला म्हणायला हरकत नाही.
मी खोडेल, किशोरजी फार चोखंदळ आहेत. त्यांच्याकडे बऱ्याचशा स्क्रिप्ट येत असतील, पण ते ज्या चित्रपटाला, ज्या कथानकाला न्याय देऊ शकतात आणि जी स्टोरी त्यांना ती अपिलिंग वाटते, ती जी टीम त्यांना अपिलिंग वाटते, या सर्वांची ती खात्री करतात आणि मगच ते त्यांचं नाव द्यायच्यामध्ये देतात. तर ते ज्या प्रकारे त्यांच्यावरती सिने रसिक आहेत, ते ज्या प्रकारे त्यांच्यावरती अपेक्षेने बघतात, ज्या विश्वासाने बघतात, त्या विश्वासाला तडा देऊ जाऊ नये या हिशोबानेच ते त्यांचं कॉन्ट्रॅक्ट साईन करतात. तोपर्यंत ते त्या चित्रपटामध्ये पुढे सरकत नाही कथानक ऐकल्यानंतर. हे मला माझा जो काही त्यांच्याबद्दलचा अनुभव होता, चित्रपटामध्ये ते जीव टाकतात, बारकाईने अभ्यास करतात, पण बारकाईने अभ्यास तेव्हाच करतात ज्यावेळेस ती कलाकृती ही ती त्यांच्या कारकिर्दी इतकी, त्यांच्या कॅरेक्टर इतकी मोठी असेल. म्हणजे थोडक्यात की त्यांनी जे काही आता सिनेसृष्टीमध्ये जे काही त्यांचं कॉन्ट्रीब्युशन आहे त्याला न्याय देणारी जोपर्यंत कलाकृती येत नसेल, असा माझा अंदाज आहे की तोपर्यंत ते होकार देत नाही.
डेफिनेटली.
नाही, हे का असं म्हणतात आहेत माहितीये का, या प्रोसेसमध्ये यांनी ऑडिशन वगैरे सगळ्या घेतल्या आणि ती स्क्रिप्ट मला इतकी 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 उतरली होती माझ्या. मग या कॅरेक्टरमध्ये कोण आहे त्याचा चेहरा बघू, त्या कॅरेक्टरमध्ये कोण आहे, मी ओळखत नव्हतो कोणाला, पण त्यांनी ऑडिशन नंतर मला ते दाखवलं आणि मला असं वाटलं की हा हा याच्यामध्ये जाईल, हा अरे हा पण आहे का, अरे तो पण आहे का, आणि व्यवस्थित कास्टिंग झालेलं आहे. हे मी माझी उत्सुकता म्हणून, आपण नाही का एखादं नवीन नाटक आलं, सखाराम बाइंडर समजा आलं, तर म्हणतो यार चंपा कोण आहे, लक्ष्मी कोण आहे, असं विचारतो ना आपण.
हा, <laughs> लक्ष्मी कोण आहे? हो हो.
तसं तर हे सगळं मी विचारलं, त्याच्यामुळे त्यांना असं वाटतंय, पण मी काय आमिर खान थोडी आहे एवढं इंटरप्शन करायला. मी एक साधा छोटा कलावंत आहे.
आमिर खान असता तर एखादी सिनेमा झाला असता सर.
आणि <laughs>
तुम्ही वर्षातला 3-4 कलाकृती करताय.
हा, तर मी आउट ऑफ क्युरिओसिटी ते सगळं विचारलं होतं. आणि एक मग सुरू होते ना प्रोसेस की हे असं असल्यावर हा असणार आहे समोर, मग तो असणार आहे समोर, तर ती एक गंमत असते असं मला वाटतं.
डेफिनेटली. साधारण मला, मी चुकत असेल तर मला तुम्ही करेक्ट कराल, गोंधळ विषयीचं माझं जे काही मी ऐकलेलं आहे किंवा वाचलेलं आहे, पाहिलेलं आहे, तर त्याच्यामध्ये की गोंधळाची सुरुवातच ही पंचमहाभूतांच्या तुष्टीकरणासाठी झालेली आहे. म्हणजे निसर्ग देवताला त्यांची उपासना करणं, निसर्गदेवता आपल्यावरती कोपू नये याच्यासाठी गोंधळ घातला जायचा. त्याच्यानंतर त्याची एक प्रथा किंवा त्याची जी परंपरा आहे ती थोडीशी वेगळ्या अंगाने बदलली किंवा त्याचा वेगळ्या पद्धतीनं प्रचार झाला, प्रसार झाला आणि मग गोंधळांचा एक वेगळा आपल्याला स्थित्यंतर आपल्याला बघायला मिळालेलं आहे. साधारण हा जो गोंधळ तुम्ही मांडलेला आहे, या गोंधळामध्ये आम्हाला कुठला गोंधळ बघायला मिळणार आहे? तो पंचमहाभूतांच्या तुष्टीकरणाचा की आत्ता घडत असलेल्या गोंधळांविषयीचा?
महाराष्ट्र हे फार मोठं राज्य आहे आणि जिल्हे आहेत, त्याच्यामध्ये तालुके आहेत आणि तालुक्यानुसार किंवा जिल्ह्यानुसार गोंधळ चालतो, पण गोंधळाच्या पद्धती, चालीरीती थोड्याफार फरकाने बदलत असतात. आणि आता जो
दोन प्रकार आहेत असं आहे ना?
गोंधळ घडतोय त्याचा काही संबंध नाहीये. 50, 60, 70, 80 वर्षापूर्वी, 100 वर्षापूर्वी गोंधळ कसा असू शकतो आणि मी लहानपणापासून मोठे होईपर्यंत जो काही गोंधळ बघत आलोय त्याचा कुठंतरी या कलात्मकतेमध्ये त्याला गुंफून ही जी कलाकृती आहे, ही जी संस्कृती आहे, ही जोपासता कशी येईल. कारण कसं आहे ना, मी बघितलं की काही ठिकाणी गोंधळ एका तासात आटोपतात. मी ज्यावेळेस लहानपणी गोंधळ बघायचो तो पहाट जोपर्यंत पहाट होत नाही तोपर्यंत लंगर लंगर तोडला जात नव्हता.
लंगर तोडेपर्यंत
आता जो लंगर आहे तो 4 वाजता तोडला जातो. काही ठिकाणी 3:30ला पण उरकाउरक केली जाते. कारण का तर आता मी बघतो पहिल्यांदा गाव पूर्ण रात्रभर जागायचं.
गोंधळाला.
एक दोन प्रकारचे जेवण असायचे, लापशी आणि काहीतरी त्याच्याबरोबर एक काहीतरी स्वीट लापशी आणि काहीतरी असं एक आणखीन एक कुकुंबर वगैरे असली हे असायचं. ते दोनच हे असायचे, पण अख्खं गाव असायचं, मोठ्या गर्दीनुसार असायचं. आता काय मोजके 70-80 लोक येतात, मग शहराकडचे लोक आम्ही गोंधळ येत नाही, तुम्ही उरकून घ्या. तर जसं मंदिरात गेल्यानंतर देवासमोर हात जोडणं गरजेचं आहे, तशी ही जी संस्कृती वेळोवेळी जशी आपल्याला कल्चर आपले पूर्वज आपल्याला देत आलेत त्याचनुसार ती जोपासून पुढच्या पिढीला देणं हे सुद्धा आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे ही कलाकृती कशी साजरी व्हायची हे कुठेतरी लोकांसमोर आणता यावं या उद्देशाने याचा स्क्रीन प्ले आहे. आणि हीच कलाकृती 100 वर्षानंतर, 200 वर्षानंतर सुद्धा पुन्हा पुन्हा हा चित्रपट बघितला जावा, त्यामुळे तो तेवढ्या दर्जेचा असला पाहिजे, तेवढा तो रसिकांच्या मनाला भावला पाहिजे. यानुसार याचे फार बारकाईने प्रिपरेशन करून या चित्रपटाची निर्मिती झालेली आहे. ते किती बारकाईने आहे ते तुम्हाला 14 तारखेच्या रात्रीच समजेल. सो आम्ही आमची जबाबदारी, आम्हाला तरी वाटतं की आम्ही फार जबाबदारी, जे लोक ज्यावेळेस एक तुम्ही संस्कृती घेऊन येता ना, ज्यावेळेस तुम्ही एखादी स्टोरी घेऊन येत असता त्यावेळेस ती दुय्यम गोष्ट असते, पण ज्या वेळेस तुम्ही महाराष्ट्राची अभिमानी संस्कृती घेऊन येता त्यावेळेस तुमची जबाबदारी आणि ती कितीतरी पटीने, 100 पटीच्या पेक्षा जास्त ती वाढते. आणि ती जबाबदारी आम्ही निष्णातपणे पार पाडलेली आहे, ती योग्यरित्या पेललेली आहे.
चित्रपट चांगला असेल तर मग ती प्रेक्षकांची जबाबदारी आहे, ती महाराष्ट्राने ती कलाकृती डोक्यावर उचलून धरायला पाहिजे जर ती तेवढ्या दर्जाची असेल तर, आणि पूर्ण भारतभर म्हणा किंवा पूर्ण जगभर म्हणा ती अभिमानाने ठेवायला पाहिजे.
डेफिनेटली. मला आणखीन एक ह्याला जोडून एक प्रश्न असा आहे की जागरण आणि गोंधळ हे दोन प्रकार आहेत आपल्याकडे. जागरण हा खंडोबाचा आहे तर गोंधळ हे 3.5 शक्तिपीठांच्या देवींचा आहे. तर साधारण तुमच्या याच्यामध्ये नाव तुम्ही गोंधळ हे मर्यादित ठेवलेलं आहे, तर साधारण साधारण काय आहे, फक्त गोंधळवरती मर्यादित आहे की तितकंच जागरण सुद्धा आपल्याला
बघा, जागरण पण ज्यावेळेस घातलं जातं त्यावेळेस सुद्धा देवीची सुद्धा पूजा केली जाते आणि सकाळपर्यंत खंडेरायाची सुद्धा पूजा केली जाते. आणि ज्यावेळेस तुम्ही देव पाच पावलीसाठी देव नाचवता त्यावेळेस देवीचाही, म्हणजे मी ज्या भागातून येतो तिथे देवीच्याही कलाकृती असते आणि खंडेराया, त्याच्यानंतर भैरोबा आणि या सर्व कलाकृती घेऊनच नाचवलं जातं.
प्रतिकात्मक रूप असतात.
त्यामुळे अगोदर देवीच्या पूजेपासून सुरुवात केली जाते, नंतर खंडेरायाची असते. आणि या गोष्टीला काही भागामध्ये जागरण बोललं जातं, काही ठिकाणी गोंधळ सुद्धा म्हटलं जातं, काही ठिकाणी जागरण गोंधळ म्हटलं जातं. पण मी ज्या भागातून येतो तिकडे गोंधळ म्हटलं जातं. आणि यामध्ये दोन्ही देवतेंची पूजा आहे. आणि आम्ही याच्यामध्ये अगोदरच डिक्लेअर केलेलं की या कलाकृतीला जागरण गोंधळ, या कलाकृतीला आम्ही संक्षिप्त रूपामध्ये गोंधळ असं म्हटलेलं आहे. तर हा जागरण गोंधळ आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही इंटरनॅशनली एखादी सिनेमा घेऊन जात असता तर तुम्ही ऑडियन्सला कन्फ्युज करण्यापेक्षा एक नाव दिलेलं कधी पण बेटर असतं. त्यामुळे ती एक सिनेमॅटिक लिबर्टी जी म्हणतात ती या हिशोबाने आम्ही त्याला संक्षिप्त रूपाने गोंधळ हे नाव वापरलेलं आहे, पण ते आहे जागरण गोंधळच. आणि सिनेमामध्ये तुम्हाला या सर्व देवतांचं जे काही गोष्टी आहेत ते तुम्हाला बघायला भेटतील आणि त्याच्याबरोबर आम्ही त्या गोष्टी त्या तुम्हाला बघायला भेटतील, म्हणजे तुम्हाला काही इलॉजिकल गोष्टी सापडणार नाही एवढं निश्चित.
डेफिनेटली. म्हणूनच Kishor Kadam सर त्याच्यात आहेत असं म्हणायला हरकत नाही. सर, एकंदरीत प्रोसेस मला थोडीशी जाणून घ्यायला आवडेल, कारण की सिनेमाचं ज्या पद्धतीने शूट झालेलं आहे ते थोडं बघताना सुद्धा असं रिच वाटतं की खूप चांगले टेक्निशियन्स जेव्हा एखाद्या सिनेमासोबत जोडले जातात तेव्हा त्या सिनेमाचा आपोआप एक रिचनेस वाढतो. सो त्याविषयी थोडं सांगा की तुमचा कसा अनुभव?
मला असं वाटतं की खूप वर्षानंतर मराठीमध्ये इतक्या उच्च प्रतीची सिनेमॅटोग्राफी तुम्हाला पाहायला मिळेल. आणि तुम्ही छोट्या म्हणजे लॅपटॉपवर सिनेमा पाहणे आणि मोठ्या पडद्यावर हा गोंधळ चित्रपट पाहणे याच्यामध्ये खूप मोठा फरक असेल. अमलेंदू चौधरी नावाचा जो एक आपल्याकडे एकापेक्षा एक उत्कृष्ट असे सिनेमॅटोग्राफर आजकाल मराठीमध्ये, हिंदीमध्ये आहेत, जादूगार आहेत. आणि त्याच्यापैकी एक मोठा जादूगार अमलेंदू चौधरी आहे. आणि अमलेंदू चौधरीने आजपर्यंत ज्या ज्या फिल्म्स केलेल्या आहेत त्याच्यावरनं तुझ्या लक्षात येईल की तो उगाच कुठलाही चित्रपट नाही, त्याला काहीतरी वेगळेपण जर वाटलं आणि त्याचं कॉन्ट्रीब्यूट करेल सिनेमॅटोग्राफी असं त्याला वाटलं तरच तो चित्रपट करतो.
संतोषजींचा चित्रपट एक्सेप्ट करण्याआधी संतोषजींनी केलेलं काम शॉर्ट फिल्मचं त्याने पाहिलं. खूप वेळा त्यांच्या मिटिंगा झाल्या, एकमेकांचे सूर जुळले, एकमेकांचा अभ्यास कळला, एकमेकांचं पॅशन कळलं आणि ते जुळलं. म्हणून ते तुला जे वेगळे पण दिसताय मोठ्या पडद्यावर ते दिसताय. तर अंधार पाहण्यासाठी सुद्धा तुम्हाला ज्योतीची गरज असते. तो कुठल्या प्रकारचा दिवा कुठे लावायचा हे अमलेंदू सारख्या ग्रेट टेक्निशियन शिवाय दुसरं कोण असणार या. आणि म्हणूनच मला संतोषजींचं खूप कौतुक वाटतं की नेमका सिनेमॅटोग्राफर त्यांनी या चित्रपटासाठी निवडला आणि that work हे तुम्हाला 14 तारखेला दिसेल.
डेफिनेटली. सर, मला पुन्हा एकदा तुमच्याकडे यायचंय. आता असं होतं ना की अनेकदा परंपरेला हात घालायचं, एखाद्या जुन्या गोष्टींकडे का लोककलेकडे जाणं, अनेक त्याच्यामध्ये लोक आपल्याकडे येतात की अरे हे असं आहे, अरे हे तसं आहे, अशा काय अनुभव तुम्हाला आलेले आहेत का?
बघा, लोकांच्या मतांचा तुम्ही विचार करत बसला तर तुम्ही कलाकृतीला तुम्ही न्याय देऊ शकणार नाही. अगोदर कलाकृती बनवा आणि ते तुमच्या 100% एफर्ट्सने बनवा, तुमच्या बेस्ट एफर्ट्सने बनवा. आणि ज्यावेळेस तुम्ही चांगल्या इंटेन्शनने काम करताना तर हे जे काही आक्षेप येतात ते ऑटोमॅटिकली लोक काम बघूनच ते बाजूला ढकलून टाकतात. सो आम्ही कलाकृतीवर विशेष लक्ष केलं. काय त्याचे परिणाम होतील काय नाही याचा विचार करत बसलो असतो तर मग कलाकृती चांगली होऊ शकली नसती. आणि जसं अमलेंदू सरांबद्दल बोलले, अमलेंदू सरांनी माझं अज्ञातचं काम त्यावेळेस रेड चिलीज मध्ये बघितलं होतं. He like the product. त्यांनी स्वतः फोन करून सांगितलं होतं की ही फार चांगलं हे झालंय. आणि ज्यावेळेस ही कलाकृती त्यांच्यासमोर मांडली त्यांना फार आवडली, कथानक त्यांना फार आवडलं, सर्वच टेक्निशियन टीमला कथानक आवडलं. आणि मार्केटिंग स्ट्रॅटर्जीमध्ये आम्ही याच्यामध्ये काही चाबूक असे आहेत जे तुम्हाला स्क्रीनवर दिसतील ते पर्पजली लपवलेले. ते 14 तारखेला जसजसे एक एक पत्ता उघडतील ना, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा सांगतोय, आम्ही 70 mm पडद्यावर तुम्ही एक गोष्ट अशी बघणार आहात की जी आतापर्यंत भारतामध्ये तुम्ही बघितलेली नाहीये. मी प्रिसाइजली भारत सांगतोय, भारताबाहेर मी बघितलेलं, भारतामध्ये या कॉन्फिडन्सने या मॅच्युअरली अशा प्रकारे ही गोष्ट दाखवलेली नाही. तर तुम्हाला काहीतरी एक गोष्ट किंवा दोन गोष्ट किंवा काहीतरी आहे जे तुम्हाला नव्याने बघायला मिळेल, ते तुम्ही त्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला ते सर्व जाणून येईल.
आपल्याकडे एक म्हण आहे ना की शीतावरून भाताची परीक्षा करता येते, तर तशातला हा सिनेमा वाटत नाही, खरं आहे का?
तशातला सिनेमा वाटत नाही म्हणजे नक्की तुला काय म्हणायचंय? म्हणजे तू बरीच संदिग्ध विधानं सुरुवातीपासून केलेली आहेत. महाराष्ट्र म्हणजे गोंधळ, महाराष्ट्रात काय गोंधळ चालू आहे सध्या तुला माहिती आहे, त्या गोंधळाबद्दल आपण बोलत नाही आहोत. तसंच तू आता जो म्हणतोय ना ते सुद्धा संदिग्ध आहे असं मला वाटतं. ते स्पष्ट काय आहे ते सांग.
ट्रेलर वरून आपण असं ठरवू नये.
मला असं वाटतं की ज्या प्रकारचा प्रतिसाद लोकांचा मिळतो आहे, टीजरला ज्या प्रकारचा प्रतिसाद मिळाला, ट्रेलरला ज्या प्रकारचा प्रतिसाद मिळतोय, त्याच्यावरनं शीतावरून भाताची परीक्षा करता येऊ शकते असं मला वाटतं.
हरकत नाही.
बऱ्याचदा काय असतं की लोक ट्रेलर बघून त्यांना वाटतं की आता ट्रेलर बेस्ट आहे आणि आम्ही बऱ्याचशा गोष्टी ट्रेलर मधून लपवलेल्या आहेत आणि तुम्हाला एक व्हिज्युअल
कारण तुम्ही आव्हानही असं केलं होतं की माझा ट्रेलर बघू नका.
हो, व्हिज्युअल ट्रीट जी आहे ना ती ट्रिमेंडस आहे. तर मग तुम्हाला बघताना जाणवेल आणि दर 8-10 मिनिटाला काहीतरी नवीन तुम्हाला बघायला मिळेल. ते एक रोलर कोस्टर असणार आहे. तुम्ही तुमच्या खुर्चीवरच बसल्या बसल्या तुम्ही ब्रेनली कसे कसे ट्विस्ट होत आहेत ते तुम्हाला अनुभवायला मिळेल, डेफिनेटली मिळेल.
डेफिनेटली, नक्कीच नक्कीच. परंतु एकंदरीत असं लक्षात येतं की जेव्हा दिग्दर्शक किंवा त्यातले कलाकार इतके कॉन्फिडंट असतात आपल्या कलाकृतीच्या बाबतीत, निश्चितच काहीतरी त्याच्यात असेल ह्यात खात्री ठेवायला हरकत नाही. सर, जाता जाता तुम्ही कसं आव्हान कराल या गोंधळ सिनेमा संदर्भात?
14 तारखेला हा चित्रपट कृपया थिएटरमध्ये जाऊन बघा, कारण थिएटरमध्ये ही कलाकृती बघण्याचा आनंद वेगळा आहे. आपण साऊथ इंडियन फिल्मचं नेहमी कौतुक करतो की त्यांचे विषय किती वेगळे असतात, त्यांचं टेक्निकॅलिटी किती वेगळी असते. तोच प्रकार मराठीमध्ये खूप वर्षानंतर, म्हणजे घडलाच नाही असं माझं म्हणणं नाही, काही मोजक्या चित्रपटांमध्ये आपले महाराष्ट्रातले मातीतले आपल्या संस्कृती परंपरेतले विषय मांडले गेले, परंतु हा चित्रपट कम्प्लिटली मातीतला परंपरेतला आहे आणि त्याच्यातनं गोष्ट सांगणार आहे जी तुमच्याशी रिलेट होईल आणि कायम लक्षात राहील. म्हणून हा चित्रपट 14 तारखेला थिएटरमध्ये जाऊन बघा अशी सर्व कलावंता आणि संपूर्ण टीम तर्फे मी प्रेक्षकांना आवाहन करतोय.
सर, तुम्हाला जाताना काही म्हणायचं?
14 नोव्हेंबरला चित्रपट येतोय. चित्रपट जो आहे तो फार कॉन्फिडेंटली एक चांगल्या टीमने बनवलेला आहे आणि ही महाराष्ट्राची संस्कृती आहे. महाराष्ट्राची संस्कृती आम्ही त्याच ताकदीनिशी चांगल्या टेक्निशियन्स आणि चांगल्या टीमच्या सहाय्याने, चांगल्या ऍक्टर्सच्या सहाय्याने बनवलेली आहे. तुम्ही बिलकुल नाउमेद होणार नाही, कारण तुम्हाला आम्ही आधी पण सांगत आलोय, ही फिल्म बघायला तुम्ही अपेक्षेने जा. तुम्ही जितक्या अपेक्षेने आणा त्याच्यापेक्षा डबल ताकदीने ही तुमची अपेक्षा पूर्ण करेल. ही फिल्म तुम्हाला समाधानी करेल. आम्ही आमची जबाबदारी पार पाडलेली आहे. आता जर तुम्हाला चित्रपट आवडला आणि तो तुमच्या अपेक्षेपेक्षा डबल समाधानी करणारा निघाला तर तुम्ही चित्रपट निश्चितच महाराष्ट्राने, संपूर्ण महाराष्ट्राने डोक्यावर उचलून घेतला पाहिजे आणि पूर्ण भारतभर आणि जगभर अभिमानाने मांडला गेला पाहिजे.
क्या बात आहे. खूप खूप शुभेच्छा तुमच्या संपूर्ण चमूला आणि धन्यवाद Ratna Marathi Media सोबत गप्पा मारल्या.
Thank you so much.
धन्यवाद.
Ratna Marathi Mediaला सबस्क्राईब करा, बेल आयकन बटन दाबा आणि ह्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि तुमच्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.